नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे ऋतू कलेक्शनमध्ये. आता आपले सण आणि लग्न सराई सुरू होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला ट्रॅडिशनल ड्रेस किंवा हेवी कलेक्शन लागतं, तर ते आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि या शॉपचा पूर्ण ॲड्रेस मी स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया आणि यांच्याकडे असलेलं ट्रॅडिशनल ड्रेसचं कलेक्शन पाहूया. तर इथे बाहेरच बघा डिस्प्लेला हे सर्व असे लावून ठेवलेले आहेत ड्रेस. म्हणजे तुम्हाला जर कुर्ती पाहिजे असतील किंवा मग ड्रेस पाहिजे असतील तर हे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर इथे बघा ह्या दादांनी बाहेरच असे डिस्प्लेला हे ड्रेस लावलेले आहेत.
आता मी तुम्हाला जे पुढचं काय दाखवणार आहे ते थ्री पीस सेटमध्ये आहेत, म्हणजे दुपट्टा, पॅन्ट, पूर्ण ड्रेस.
पूर्ण फुल ड्रेस पाहणार आहोत. तर
आत्ताचे जे लेटेस्ट प्रकारचे ड्रेस येत आहेत मार्केटमध्ये ते सर्व प्रकारचे ड्रेस आपल्याकडे मिळून जातील.
अच्छा,
हे बघा, पॅन्ट आहे, दुपट्टा आहे,
म्हणजे तुम्हाला पूर्ण असं व्हाईट ड्रेस पाहिजे असेल ना तर छान आहे. आणि त्याच्यावरती दुपट्टा बघा वेगळा आहे, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये वेगळा असा दुपट्टा आहे आणि छान आहे बघा.
हा ऑर्गेन्झा दुपट्टा आहे.
म्हणजे थोडंसं काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन पाहिजे असेल ना तर हा ड्रेस तुम्ही बघू शकता.
ह्यामध्ये पण आपल्याकडे साईज येणार M to double X L, M to double X L पर्यंत size येतात.
M to double X L. Okay
पूर्ण सेट येणार, पूर्ण थ्री पीस ड्रेस येणार.
ओके आणि इथे डिझाईन पण बघू शकता, हा छान आहे.
आणि हे पण तुम्ही चांगल्या फंक्शनला वापरू शकता, लग्नात वापरू शकता, गुढीपाडवा वगैरे येतोय हा सीझनला पण वापरू, सण सुरू होतात.
हम्म म्हणजे आता आपले सण पण सुरू होत आहेत तर त्यासाठी आपण अशा टाईपचे.
तर हे हजारच्या रेंजमध्ये आहेत, नऊशेच्या रेंजमध्ये आहेत, काही काही बाराशेच्या रेंजमध्ये आहेत. ह्या रेंजमध्ये एकदम चांगले ड्रेस मिळून जातील आपल्याकडे.
ओके,
आणि ड्रेस पण असे आहेत की तुम्ही बघू शकता, क्वालिटी वगैरे चांगली मिळेल तुम्हाला, दुपट्टा मिळेल. हा पूर्ण
तर हा पूर्ण ड्रेस आहे, फ्रंटला पूर्ण डिझाईन आहे आणि हा दुपट्टा. ॲक्च्युली दुपट्टामुळे ना खूप छान वाटतंय ड्रेस बघायला. म्हणजे दुपट्टा जर बघाल तर बघा कॉन्ट्रास्टमध्ये आहे, त्यामुळे त्याचा अजून जास्त चांगला लुक येतोय.
ह्यामध्ये आपल्याकडे बरंच कलेक्शन मिळतं. आता तुम्हाला मी एक एक पीस दाखवतोच आज, बघून घ्या. हे बघ, तो पहिला व्हाईट वेगळा होता, हा व्हाईट वेगळा आहे.
हां हां म्हणजे व्हाईटमध्ये जर तुम्हाला जर अजून काही असे नवीन ड्रेस पाहिजे असेल तर तुम्ही ते बघू शकता. बघा खूप छान आहे, लाईट कलरमध्ये आहे हे बघा.
हा दुपट्टा.
आणि तुम्ही दुपट्टा पण बघू शकता की दुपट्ट्यातला पण बघा साईडला अशी डिझाईन आहे.
आणि हे सर्व कसं रेग्युलर पीस आहेत, आमच्याकडे नेहमी येत राहतात. आज ही डिझाईन आहे, दुसऱ्या दिवशी दुसरी डिझाईन, अशा डिझाईन तर बऱ्याच येतात. तुम्ही आज बघा फक्त आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे. मी प्रत्येक पीस दाखवणार आहे, प्रत्येक पीस वेगळा आहे. तुम्हाला मी पंचवीस पन्नास ड्रेस दाखवतो, प्रत्येक ड्रेस वेगळे आहेत.
हो, रेड कलरमध्ये बघा झिगझॅगची डिझाईन आहे.
ही बॉटम आहे जी. दुपट्टे मी प्रत्येकाचे खोलून दाखवतो. दुपट्ट्यामध्ये काय काय थोड्या डिझाईन वेगळ्या आहेत, काही हे आहेत, काही ड्रेसला सर्व दुपट्ट्यावरती हे असतं.
हां, हे बघा छान आहे एकदम. आणि दुपट्ट्याची साईज पण खूप मोठी आहे एकदम, तुम्ही बघू शकता. म्हणजे वन साईड जर तुम्हाला घ्यायची असेल ना तर हे बघा.
दुपट्टे तुम्हाला सर्व वन साईड मिळतील आणि लॉंग असतात, थोडे रुंदी काही काही ड्रेसची कमी असते.
हम्म
फक्त ड्रेस हेवी असेल तर त्यावरती एक शो म्हणून चांगला दुपट्टा दिलेला असतो.
दुपट्टा दिला जातो.
आजकाल असं पहिल्यासारखं नाही की लांबच दुपट्टे पाहिजेत. हे
तर हा एक कलर बघू शकता, खूप छान आहे बघा.
ह्याला कॉन्ट्रास्ट दुपट्टा दिलेला आहे. हे बघा, दुपट्टा किती छान आहे.
हां, आणि याच्यावरती हा कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे. आणि याची काय प्राइस आहे दादा?
हा पण बाराशे वगैरे प्राइस आहे, हजारच्या रेंजमध्ये होऊन जाईल.
ओके, म्हणजे हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये मी तुम्हाला हे सर्व ड्रेस दाखवते आणि कलर पण बघू शकतात, खूप छान आहेत.
कलर आहेत, तुम्हाला व्हरायटी मिळेल, साईज मिळतील एम टू डबल एक्स.
हम्म.
हा एक नवीन कलर आहे,
हम्म.
तो पण नवीन होता. ही याची बॉटम, प्रत्येक बॉटमला अशी खालती बॉर्डर वगैरे दिलेली असते मॅचिंग.
छान आहे, सुंदर दुपट्टा तर खूपच छान आहे.
हे दुपट्टे, असा दुपट्टा मार्केटमध्ये घ्यायला गेला तर दीडशे ते दोनशेच्या रेंजमध्ये येतो.
हो, म्हणजे आता तुम्हाला जर फुल ड्रेस म्हणजे पूर्ण थ्री पीस ड्रेस पाहिजे असेल ना तर हे सर्व कलेक्शन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
पाडव्यासाठी पण आपले हे मस्त आहेत.
हम्म. तर हा पण कलर बघा खूप छान आहे. फ्रंट फ्रंटला इथे डिझाईन बघू शकता आणि इथे बघा खाली पण मस्त अशी डिझाईन दिलेली आहे, छान आहे. आणि हा बॉटम पण बघा आणि हा दुपट्टा,
हा दुपट्टा हा बघा, ज्याला अशी रेड वर्क केली आहे त्याला मॅचिंग मॅचिंग दुपट्टे आहेत. म्हणजे हे
म्हणजे ही जी बुट्टी केली आहे ना त्याच्यावरती मॅचिंग हा रेड कलरचा ड्रेस दिलेला आहे. हे बघा.
हे आता वी गळ्याचे ड्रेस खूप चालत आहेत.
हम्म.
हे गळा असा we type आहे ना, ह्याला पण बॉटम दुपट्टा आहे, मस्लिम टाईप फॅब्रिक आहे,
हम्म. हा दुपट्टा आहे.
छान दिसतील बघा.
हम्म. ह्याच्यावरती पूर्ण अशी डिझाईन आहे गोल्डन मध्ये.
हा एक कलर आहे त्यातला,
तर त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे. म्हणजे तुम्हाला जर ह्याच्यामध्ये जर कलर पाहिजे असेल तर दोन तीन कलर मिळते.
कलर मिळतील त्यामध्ये तुम्हाला
दादाने आता आपल्याला हा एक कलर दाखवलाय.
नेहमी वेगवेगळे कलर येत राहतात मॅडम. हे बघा, आता मी ह्यातलाच एक सुरुवातीला जो व्हाईट दाखवला ना तो पण वी गळाच होता. हे बघा, हा एक पण हो मस्त
हम्म. तर हा एक कलर पण खूप सुंदर आहे आणि त्याच्यावरती बघा कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा आहे आणि ही बॉटम आहे.
हा दुपट्टा पॅन्ट.
तर हे सर्व ड्रेस तुम्हाला थाउजंड टू ट्वेल्व हंड्रेडच्या रेंजमध्ये पाहायला मिळतील आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
आणि ह्यात आमच्याकडे नेहमी वेगळे कलर्स, वेगळी डिझाईन अशी येत राहते मॅडम.
हे बघा व्हाईट कलरमध्ये, आता मी तुम्हाला व्हाईट कलरमध्ये पण दादांकडे खूप छान कलेक्शन आहे. इथे बघा पूर्ण मल्टी कलरची डिझाईन आहे, बांधणीचा दुपट्टा आहे आणि बॉटम पण पूर्ण व्हाईट कलरचा आहे. म्हणजे तिन्ही पीस जर तुम्ही बघा तर बघा वेगवेगळे आहेत आणि घातल्यानंतर तो खूपच छान वाटेल.
बोले आता ह्या ड्रेसमध्ये ना थोडे घेरवाले ड्रेस पण आले सेम टाईपमध्ये.
ओके,
हे बघ. हे अनारकली टाईप ड्रेस आहेत. मी आता तुम्हाला कलर दाखवतो.
खूप छान कलर आहे, पूर्ण घेर पण खूप मोठा आहे, एकदम मस्त.
घेर पण ह्याला पण पॅन्ट दुपट्टा सेट येणार. हा पण बाराशे तेराशेच्या रेंजच्या आसपास आहे.
ओके, म्हणजे लग्नासाठी वगैरे आपण असे हे ड्रेस घालू शकतो. खूप छान आहे बघा, म्हणजे पूर्ण सेटच आहे हा.
हा पण पूर्ण ड्रेस आहे, पॅन्ट दुपट्टा.
हम्म. आणि दादा काय प्राइस आहे याची?
हा बाराशेच्या रेंजमध्ये मॅडम.
ओके, आणि हा ड्रेस जो आहे तो बाराशेच्या रेंजमध्ये खूप सुंदर आहे.
हे बघ.
आता आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये आपण ड्रेस पाहूयात.
त्यातला हा मेहंदी ग्रीन,
तर हा एक बघा आणि मध्ये असा कट दिलाय.
त्याला मस्त पुढे मधून अशी बॉर्डर दिलेली आहे. हे बघा, हा दुपट्टा आहे त्याचा मॅचिंग, ही पॅन्ट आहे.
हम्म.
हा एक ड्रेस लावून बघा आणि तुम्ही साईज वगैरे ऑल्टर बाय करून मिळेल. प्लस दुसरी गोष्ट म्हणजे ट्रायल रूम आहे, ट्राय करून बघू शकता.
ओके.
कलर हा पण छान आहे.
तर मेन म्हणजे ना तुम्हाला जो ड्रेस आवडेल ना तो इथे बघा बाजूला ट्रायल रूम आहे, तिथे जाऊन आहे ना तुम्ही ट्राय करू शकता. म्हणजे तुम्हाला कुठलाही ड्रेस, म्हणजे दोन तीन ड्रेस आवडले, दोन तीन ड्रेस ट्राय करून पहा आणि तुम्हाला जो ड्रेस आवडलाय त्याच्यामध्ये पण तुम्हाला जर लूज होत असेल तर तुम्हाला अल्टरसुद्धा करून देतील. तर बघा किती छान आहे एकदम.
तर तुम्हाला तीन ते चार पाचच कलर दाखवतोय.
हम्म. आता हा पूर्ण डार्क ग्रीन कलर आहे, तर त्याच्याची डिझाईन पण बघा सिम्पल आहे पण घातल्यानंतर खूप छान दिसेल.
तुम्ही आलात की जे अवेलेबल नाही, हे ड्रेस चालतायत आता सध्या, म्हणजे रेग्युलरमध्ये
हां, नाही ॲक्च्युली कलर पण खूप मस्त आहे एकदम. आणि ह्याच्या आणि मेन म्हणजे बटवा सुद्धा आहे बघा, काहीतरी वेगळं आहे बघा, खूप छान आहे.
रेग्युलरमध्ये खूप चांगले. काही काही पीसला बटवे आहेत, काही काही डायरेक्ट आहेत. ते
हम्म. आता याच्यामध्ये हा बघा पिकॉक कलर आहे आणि यावरती सुद्धा तुम्हाला हे पॅन्ट दुपट्टा सेट आणि हा बटवा, म्हणजे ड्रेसच हा बटवा तुम्हाला मिळणार आहे.
पॅन्ट दुपट्टा सेट
आणि काय प्राइस आहे दादा याची?
हा पण बाराशे मध्ये आहे.
ओके, बाराशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे. छान आहे,
आणि व्हरायटी आता आपल्याकडे नेहमी कलर चेंज होत राहतात, चांगले चांगले कलर येत राहतात.
कलर चेंज होतो.
आता हा एक नायरा कट बघा मॅडम, हा पण रिऑनमध्ये मस्त ड्रेस आहे.
हम्म. नायरा कटमध्ये साईडला अशी डिझाईन असते हे बघा, आणि दोन्ही साईडला कट असतात आणि फ्रंटला पण डिझाईन बघा खूप मस्त आहे एकदम.
हा पण ह्यात पण तीन ते चार कलर मिळतील,
आणि याच्यावरती पण तुम्हाला दुपट्टा आणि बॉटम मिळणार आहे हे.
असे तीन ते चार कलर मिळतील.
आणि याच्यामध्ये बघा हे तीन ते चार कलर आहेत. हा एक ब्लॅक कलर आहे, रेड कलर आणि हा मोरपंखी कलर.
असे यात नेहमी कलर वेगवेगळे येत राहतात. हा थोडा प्लस साईज मधला नायरा कट बघा, म्हणजे three four five X L party wear dress आहेत ना, त्या तसे असे चंदेरीमध्ये जर कमी मिळतात, पण असे कॉटनचे वगैरे खूप चांगले मिळतात.
हम्म. ओके.
त्यात तुम्हाला थ्री फोर फाय एक्सेलची साईज मिळेल. हा पण पूर्ण ड्रेस आहे नायरा कटमध्ये,
हम्म, छान आहे. पूर्ण नायरा कट आहे ना, आणि त्याच्यावरती तुम्हाला बॉटम आणि दुपट्टा आपल्याला पाहायला मिळेल.
दुपट्टा मिळेल.
छान आहे.
ह्याची पण रेंज रिझनेबल आहे, हजारच्या रेंजमध्ये चांगले ड्रेस प्लस साईजचे मिळतील. नायरा कट पॅटर्न आणि साईड कट वगैरे असतील ना, ते तर तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलेत मी, सातशे साडेसातशे रुपयाला ते ड्रेस मिळतात.
हम्म.
आणि असे नायरा कट फॅन्सी ड्रेस वगैरे असतील त्याला पण पॅन्ट दुपट्टा येणार, हजारच्या रेंजमध्ये येणार.
छान आहे.
हा थोडा घरारा टाईप,
हो, गरारा टाईप आहे, पूर्ण भरलेला आहे, पाहू शकता, खूप छान आहे एकदम. हे बघा
त्यात तुम्हाला एल एक्सेल साईज मिळेल. हे पण हजार बाराशेच्या रेंजमध्ये मिळून जातं.
सुंदर आहे.
जसं मग गिऱ्हाईक असेल आम्ही
हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये. आणि दादा याच्यामध्ये आपल्याला कलर मिळतील का?
कलर मिळतील ना, कलर मिळतील.
ओके, तर आता बघा याच्यावरची डिझाईन बघा खूप छान आहे, एकदम पूर्ण भरलेला आहे. म्हणजे तुम्हाला लग्नासाठी वगैरे किंवा आता आपले सण सुरू होत आहे त्यासाठी जर असे ड्रेस पाहिजे असतील तर तुम्ही इथून घेऊ शकता. आणि याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत.
हा नायरा कटमधला थोडा प्लस साईज, ह्याला दुपट्टा नाही, हा आठशेच्या रेंजमध्ये विथ विदाऊट दुपट्टा, पण plus size three four five X L.
हम्म. हम्म.
आणि हे ड्रेसेस तर आमच्याकडे नेहमी खूप विकले जातात. त्यानंतर आता कस्टमर डिमांड आहे जास्त करून प्युअर कॉटन ड्रेस. हे कॉटनचे ड्रेस दिसायला सिम्पल असले ना तरी पण स्टँडर्ड लुक देतात. हे हे दिसायला सिम्पल आहेत पण
ओके. आणि आता उन्हाळा सुरू झालाय तर त्यासाठी पण खूप छान आहेत, प्युअर कॉटनचे ड्रेस आहेत.
हे प्युअर कॉटन.
आणि काय
आणि ह्यात पण three four five X L size मिळेल आणि एल टू डबल एक्सेल पण मिळेल.
ओके.
प्युअर कॉटन आहे बघा. याला दुपट्टा आहे, पॅन्ट आहे.
आणि पूर्ण सेट आहे मेन म्हणजे दुपट्टा पॅन्ट आणि दुपट्टा पॅन्ट आणि बघा खूप छान कलर आहे. आणि दादा प्राइस काय याची?
हा पण हजार ते नऊशे आठशे अशा प्युअर कॉटन असल्यामुळे जरा आठशे नऊशेची रेंज येते याची. आणि बाकी रिऑन वगैरे असतील तर साडेसातशे सातशे.
ओके. कॉटनमध्ये जर तुम्हाला पूर्ण सेट पाहिजे असेल ना तर बघा खूप छान असे कलर आहेत आणि आठशे ते नऊशेच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळतील.
पूर्ण कॉटन ड्रेस हा का. हे बघ.
तर हे बघा
दुपट्टा पॅन्ट, हा पूर्ण ड्रेस आहे ना तुम्हाला nine hundred eight hundred, size X L to triple X L four X L five X L सर्व साईज मिळतील.
दुपट्टा आणि पॅन्ट म्हणजे सगळं सर्व साईजमध्ये मिळतील.
तर नायरा कट वगैरे तुम्हाला मी दाखवतो. नायरा आलिया सिमिलर आजकाल सेम पॅटर्नच येतात.
हम्म.
त्यातले हे नवीन पॅटर्न पण बघा, कलर वगैरे छान आहे बघा.
हम्म, छान आहे, थोडंसं
त्यात तुम्हाला पॅन्ट दुपट्टा सर्व सेट मिळेल. आठशे चार आठशे साडेआठशे नऊशेच्या रेंजमध्ये येतील पूर्ण सेट.
पूर्ण सेट आहे. ओके.
आणि ह्यामध्ये काही काही असे आहेत की त्याला दुपट्टे नाहीत, ते सातशे साडेसहाशेच्या रेंजमध्ये येतात. आता हे मी जे तुम्हाला दाखवतोय पूर्ण ड्रेस आहेत,
हम्म, छान आहे हा कलर सुद्धा मस्त आहे एकदम.
हे पूर्ण ड्रेस आहेत, हे सर्व एट हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळतील.
बघा पूर्ण सेट आहे नायरा कटमध्ये आणि साईडला बघा जसं मी तुम्हाला सांगितलं कट आहे दोन्ही साईडला.
दुपट्टा येणार, पॅन्ट येणार आणि प्रिंट वेगवेगळ्या येतात, खूप चांगल्या चांगल्या प्रिंट येतात ह्यात.
हम्म.
आणि मी हे सर्व माझ्या स्टेटसला पण अपडेट करत असतो.
ओके.
जे काय मी आणतो विकतो ज्याचे ह्याचे आम्ही स्वतः फोटो काढतो. काही काही पीसचे आमच्याकडे ऑनलाईन फोटो असतात. तर माझा नंबर असेल त्यामध्ये, त्या नंबरवरती मला फक्त हाय पाठवा. व्हिजिट करायच्या अगोदर मला लांबून येणाऱ्या गिऱ्हाईकांनी स्पेशल हाय पाठवा आणि माझे स्टेटस बघायला सुरुवात करा.
ओके.
जर स्टेटसमध्ये त्यांना आयडिया आली, काही काही गिऱ्हाईक खरंच हां कोणत्या टाईपचे ड्रेस आहेत, माझ्याशी एकदा पाहिजे तर बोलून घ्या.
कोणत्या टाईपचे ड्रेस आहेत काय वगैरे.
काय होतं, लांबून येणारी गिऱ्हाईकं असतात, त्यांना इकडे आल्यानंतर ही व्हरायटी मिळत नाही. तर मी जे स्टेटसला टाकतो ना ते माझ्याकडे अपडेट कलेक्शन असतं, डेली अपडेट कलेक्शन असतं.
ओके. तर हा एक बघू शकता खूप छान आहे हे बघा. आणि मेन म्हणजे ना डिझाईन बघू शकता बघा फ्रंटला पूर्ण भरलेली आहे आणि इथे बघा पूर्ण अशी झिगझॅग आहे, त्यामुळे ते घातल्यानंतर पण खूप छान वाटेल.
हा मस्लिन फॅब्रिकमध्ये आहे, हा पण एक छान आहे.
हां, तर हा पण बघू शकता खूप छान आहे.
यामध्ये पण आमच्याकडे आलिया पॅटर्न आहे आणि
हा आलिया पॅटर्न आहे ना, तर आलिया पॅटर्न मध्ये पण बघू शकता खूप मस्त आहे बघा, सिंपल आहे, छान आहे.
प्रिंट वेगवेगळ्या येत राहतात.
आणि याच्यावरती तुम्हाला दुपट्टा आणि पॅन्ट सुद्धा मिळेल हे बघा.
पॅन्ट दुपट्टा सेट मिळेल.
आणि ह्याची काय प्राइस आहे दादा?
हे पण हजार आठशे हजार आठशेच्या रेंजमध्ये येतं.
ओके, म्हणजे आठशे ते हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला हे पाहायला मिळतील.
ट्रेडिशनल आणि पार्टीवेअर टाईपमध्ये मी तुम्हाला गाऊन दाखवतो.
हम्म.
ते गाऊन तुम्हाला size X L double X L L साईजपर्यंत मिळून जातील. त्यामधली सुरुवात बघा, ते असे पार्टीवेअर गाऊन आहेत.
ओके.
हा
ह्याला विथ दुपट्टा मिळेल, पॅन्ट नसणार, लॉंग गाऊन असतो हा.
ओके, खूप छान आहे बघा.
ह्यामध्ये असे
पार्टीवेअर गाऊन आहे आणि पुढे पूर्ण डिझाईन भरलेली आहे आणि बघू शकता बघा. आणि ह्याला आहे ना दुपट्टा सुद्धा आहे. पार्टीसाठी जर ड्रेस पाहिजे असेल ना तर बघा खूप छान कलर आहे.
अशा टाईपमध्ये आमच्याकडे नेहमी वेगवेगळी व्हरायटी पण येत राहते.
ओके,
आता हा एक त्यातला कलर आहे,
हा आणि हा एक कलर आहे बघा. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला आहेत ना दोन तीन कलर मिळून जातील. तर याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि बघा इथे हा एक, म्हणजे असे तीन कलर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा हा अशा टाईपमध्ये पूर्ण ड्रेस असणार आहे. आणि दादा काय प्राइस असेल याची?
याची अकराशे पन्नास बाराशे अशी रेंज असेल. हजारच्या आसपास तुम्हाला ही सर्व व्हरायटी मिळेल.
ओके ओके
आपल्याकडे साजे गाऊनची रेंज स्टार्टिंग सातशे पासून आहे. सातशे ते हजारपर्यंत तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी मिळेल.
ओके सातशे ते हजार रुपयामध्ये आपल्याला अशा टाईपचे ड्रेस पाहायला मिळतील. आता आपण पुढे पाहूया कलेक्शन. हा पण बघा, हा पण पार्टीवेअर ड्रेस आहे, म्हणजे ट्रॅडिशनल लुक, म्हणजे तुम्हाला ट्रॅडिशनल लुक करायचा असेल ना त्यासाठी तुम्ही हा ड्रेस घेऊ शकता. बघा खूप छान आहे. याच्यावरती दुपट्टा आहे, नेटचा दुपट्टा आहे आणि नेटला पण तुम्ही बघू शकता मस्त अशी बॉर्डर केलेली आहे, छान आहे. आणि ती खालची पण बॉर्डर बघा खूप मस्त आहे एकदम.
आपण एक प्रकारे गाऊन
हा जसं मी मगाशी सांगितलं की लग्न सराई सुरू झालेली आहे आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला ड्रेस पाहिजे असेल तर तुम्ही हा एक ड्रेस घेऊ शकता, छान आहे बघा. दादा याची प्राइस काय?
सेवन हंड्रेडपर्यंत, सातशेपर्यंत.
ओके, तर याची प्राइस आहे सातशे रुपये.
हा पण एक मस्त आहे.
हो, हा पण खूप छान आहे बघा. आपण दादा हा पण वन पीस आहे ना?
हा वन पीस आहे.
ओके, खूप सुंदर आहे बघा. तुम्ही कलेक्शन बघू शकता. म्हणजे यावेळी तुमच्यासाठी आहे ना खूप सुंदर असं कलेक्शन आण-, आणलेलं आहे मी दाखवण्यासाठी.
हा पण सातशेच्या रेंजमध्ये, फक्त सातशेच्या रेंजमध्ये.
सातशेच्या रेंजमध्ये, वा खूपच छान आहे बघा. म्हणजे हातावरची डिझाईन पण बघू शकता.
चांगली क्वालिटी आहे, लेंथ पण लॉंग आहे, लावून बघा.
हे बघा, आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे कलेक्शन दाखवते ना हे बरेच वेळा चेंज होत राहतं दादांकडे, कारण का नवीन नवीन कलेक्शन येत असतं. आणि आता मी तुम्हाला जरी हा ड्रेस दाखवला तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला असं ना वेगळं काहीतरी पाहायला मिळेल. असं नाही की दादांकडे आल्यानंतर अरे मी दोन महिन्यापूर्वी तो व्हिडिओ बघितलेला, दादा मला तुम्ही हाच ड्रेस दाखवा किंवा काही दाखवा. तर दादांकडे ना वन पीसमध्ये पण भरपूर असं कलेक्शन असतं. तर आता हा एक ड्रेस पण तुम्ही बघू शकता, बघा किती छान आहे, सिम्पल आहे पण त्याचा लुक बघा किती सुंदर आहे.
फक्त हे वन पीस कुर्ते येतात. हा
हो ना, इथे बघा फ्रंटला अशी डिझाईन आहे आणि बॅक खाली पण तुम्ही बघू शकता बघा किती सुंदर अशी डिझाईन आहे.
हा पण सातशेच्याच रेंजमध्ये.
सातशे रुपयाला हा ड्रेस आहे.
ह्याला लेगिन्स दुपट्टा नाही हा, हा फक्त वन पीस आहे.
नाहीये म्हणजे फक्त वन पीस आहे, याला लेगिन्स आणि दुपट्टा नाहीये, फक्त वन पीस आहे.
हा वन पीस आहे काय
आणि जरी तुम्हाला जर लेगिन्स किंवा दुपट्टा घ्यायचा असेल तर तुम्ही सेपरेट घेऊन याच्यावरती घालू शकता. खूप छान आहे.
नाही, असे नाही घातले तरी पण चांगले दिसतात हे.
हा, म्हणजे कारण का ते गाऊन टाईपच आहेत.
हा गाऊन टाईप आहेत, विदाऊट लेगिन्स घालू शकता.
ओके, आणि आता याच्यामध्ये हे बघा हे एवढे सारे असे कलर आहे. हा एक ग्रीन कलर आहे आणि हा पर्पल कलर, खूप छान.
मेहंदी ग्रीन आहे.
तर आता जसं मी तुम्हाला सांगितलेलं की हा पूर्ण गाऊन प्रमाणे, म्हणजे याच्यावरती ना लेगिन्स घालायची पण गरज नाही, कारण की मगाशी तुम्हाला सांगितलं जर तुम्हाला लेगिन्स किंवा दुपट्टा पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता त्याची लेंथ बघा, आणि फक्त सातशे रुपयाला आहे. मला लाईट कलरमध्ये ड्रेस पाहिजे असेल तर हा एक ड्रेस बघू शकता. पूर्ण बघा इथे भरलेला आहे आणि हा अशा प्रकारे ड्रेस आहे. दादा प्राइस काय?
हा सेवन फिफ्टी एट हंड्रेडपर्यंत आहे.
Okay, seven fifty to eight हंड्रेडच्या रेंजमध्ये पाहायला मिळेल. तर हा पण पूर्ण मोठा पूर्ण गाऊन आहे हा आणि याची पण प्राइस तेवढीच आहे ना, सेवन हंड्रेड टू एट हंड्रेडच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
हो,
म्हणजे आता मी तुम्हाला जे दाखवले ते सेवन हंड्रेड टू वन थाउजंडच्या रेंजमध्ये आहेत. तर ह्याचा घेर बघू शकता बघा केवढा मोठा आहे आणि याच्यावरची डिझाईन बघा खूप मस्त आहे एकदम.
तुम्ही फक्त कलेक्शन बघा, शॉपवरती व्हिजिट करा, जर काय आवडलं तर आम्ही दाखवू तुम्हाला.
हां,
ज्या
तर हा एक हा एक गाऊन बघू शकता बघा किती सुंदर आहे. म्हणजे बघितल्यानंतर मला तर खरंच आवडलं. मी तुम्हाला एक लावून दाखवते, म्हणजे घातल्यानंतर पण आहे ना खूप छान वाटेल. हे बघा सुंदर आहे. सेवन हंड्रेड टू वन थाउजंडच्या रेंजमध्ये तुम्हाला अशा टाईपचे गाऊन मिळतील.
हजार बाराशेच्या रेंजमधला हा पण छान, हा सिवलेसमध्ये
हम्म. हे बघा सिवलेसमध्ये आहे, पूर्ण फ्लॉवर प्रिंट आहे, छान आहे.
जॉर्जेट फॅब्रिक आहे.
हम्म. आणि मेन म्हणजे ना याच्या खाली अस्तर सुद्धा आहे तुम्हाला.
त्याच्या
हे बघा.
ह्याला दुपट्टा पण आहे.
ओके, याला दुपट्टा सुद्धा आहे.
हा, काही काही पीस तर असे दुपट्टे नाहीत, फक्त वन पीस गाऊन आहेत.
हम्म, छान आहे. दुपट्टा पण तुम्ही बघू शकता पूर्ण भरलेला आहे बघा. हा फुल स्लीव्हज मध्ये आहे आणि इथे दादा पट्टा आहे का?
हा बेल्ट.
ओके, तर बघा थोडंसं वेगळं काहीतरी तुम्हाला पाहिजे असेल तर, म्हणजे तुम्ही जर लग्नाची खरेदी करताय आणि त्याच्यासाठी जर तुम्ही हा ड्रेस बघताय तर बघा खूप छान वाटतंय, कारण का या पट्ट्यावरती ना पूर्ण मोत्याची अशी डिझाईन आहे आणि पुढे पण फ्रंटला बघू शकता. त्यामुळे असं काहीतरी वेगळं तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही हा ड्रेस घेऊ शकता, खूप छान आहे.
आता असेच ड्रेस थोडे कॉटनमध्ये पण मिळतात, ते पण दाखवतो.
ओके.
आता हे जरा वेगळं फॅब्रिक होतं, हे कॉटनमध्ये,
हम्म. हम्म.
हे अनारकली टाईप कुर्ता बोलतात ना, पण त्यातला पण हा थोडा फॅन्सी लुक देणारा चांगला कुर्ता आहे.
ओके, अनार हम्म. म्हणजे उन्हाळ्यासाठी जर आपल्याला जर कॉटनमध्ये जर पाहिजे असेल पूर्ण फुल गाऊन तर हा एक गाऊन तुम्ही घेऊ शकता.
हा एक लावून दाखवतो तुम्हाला, पण छान दिसेल.
दादा काय प्राइस आहे याची?
हा पण seven fifty seven hundred आहे, सातशे.
Okay, seven fifty to one थाउजंडच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
हा प्रिंटेडमध्ये,
ओके, हा प्रिंटेडमध्ये आहे आणि बघा थोडासा वेगळा आहे. म्हणजे इथे खाली जर तुम्ही बघाल ना तर फ्रील आहे बघा पूर्ण अशी.
हे पण वन पीस गाऊन टाईप आहे.
हा छान आहे एकदम, मस्त आहे एकदम. आणि पुढची डिझाईन पण बघू शकता, छान.
असेच ड्रेस आमच्याकडे बरेच ठेवलेले असतात, तुम्ही या आणि व्हिजिट करा, जे काय आहे तुम्हाला दाखवू. त्यात अजून बरंचसं कलेक्शन आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे सर्व काय दाखवता येत नाही.
म्हणजे आपण आहे ना निवडक कलेक्शन बघितलेलं आहे आणि याच्यामध्ये तेच आहेत ना?
हां, म्हणजे नवीन आहे ते दाखवतोय मी तुम्हाला. डेली आपल्याकडे येत राहतात.
आणि आता याच्यामध्येच आपल्याला खूप सारे असे कलर पण मिळतील.
हां, आणि पुढे जे येणारे गिरायक आहेत त्यांना पण आम्ही ह्याच्यापेक्षा वेगळं दाखवू, नवीनच दाखवू, कारण की हे जे व्हिडिओज बघणारे सर्व गिरायक आपल्याकडे येतात, तर त्यांना हे कलेक्शन दाखवलं की हे सेल झाले की पुढे येणारा माल अजून वेगळा असतो.
अजून वेगळा असतो.
मग काही काही जण खूप नाराज होतात, बोलतात अरे आपने वो दिखाया था वही चाहिए था. आता फिक्स नसतो हा पीस, माझ्याकडे आला की आठ दहा दिवसात आम्ही रिपीट करतो कलेक्शन, पण मिळाला तर ठीक आहे, नाही तर पुढच्या वेळेस वेगळे येत राहतं.
बरोबर आहे. तर आता मी तुम्हाला दादांकडे एवढं सारं कलेक्शन दाखवलेलं आहे. तर दादांकडे एवढंच कलेक्शन नाही तर कुर्ती आहेत, वन पीस, जीन्सवरचे टॉप, तर हे सुद्धा कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. तर या दादांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे एवढं सारं कलेक्शन दाखवलेलं आहे, ते कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.